शांती ब्रह्मसंत एकनाथ बाबांनी 1000 किलोमीटरवरून आणलेलं पाणी भगवान शिवशंकराचं त्या ठिकाणी अभिषेक करायचं आहे म्हणून जे आणलेलं पाणी आहे तेच पाणी समोर तडफडतं गाढव पाहिलं आणि त्या गाढवाच्या मुखामध्ये ते पाणी ओतावं. 1000-1500 किलोमीटरवरून आणलेलं पाणी जर ते गाढवाच्या मुखात ओतण्याची मानसिकता संतांच्या अंतकरणात होत असेल तर हा परोपकार नाही. दुष्काळ पडला तर दुष्काळ पडल्यानंतर स्वतःच्या पत्नीला खाण्याकरता काही नाही, पण तरी सुद्धा गावामध्ये आपल्या हातात पाटीलकी असताना जगाला त्या ठिकाणी सगळ्या देहू गावाला स्वतःच्या आपल्या घरातलं सगळं कोठार त्या ठिकाणी खाली करावं. मला वाटतं हा जगद्गुरु तुकोबारायांचा हा त्या ठिकाणी परोपकार नाही का? स्वतःच्या घरी दिंडी येते, दिंडी त्या ठिकाणी जात असताना वारकऱ्यांची मुख त्या ठिकाणी अत्यंत निरागसतेने पाहिल्यानंतर वारकऱ्यांचा चेहरा उदासीन आहे आणि लक्षात आलं खाण्याकरता अन्नधान्य नाही. त्यावेळी संत सावता महाराज आपल्या घरी असताना अन्नाचं कोठार खाली करतात. मला वाटतं हा परोपकार नाही. विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या झोळीमध्ये याच समाजानं ज्या झोळीमध्ये पीठ ज्ञानोबरायांनी मागावं, मधुकरी आळंदीमध्ये मागावी, त्याच मधुकरीच्या ठिकाणी त्या पीठाला त्या ठिकाणी जमिनीवरती टाकावं आणि त्या पीठामध्ये आपल्या पायानं त्याच्यामध्ये माती मिसळावी, तरी सुद्धा ते ज्ञानोबाराय या विश्वाला श्राप न देता या विश्वाचं कल्याण व्हावं. जे खळांची व्यंकटी सांडो तर या सत्कर्मरती वाढो, ही भूमिका ज्ञानोबाराय बजावतात. मला वाटतं ज्ञानोबरायांच्या आयुष्यातला हा परोपकार नाही का? या संतांनी परोपकार केला अशातला भाग नाही महाराज. संतांच्या आयुष्यात परोपकार पदोपदी आहे. जगाच्या संबंधानं परोपकाराच्या व्याख्या संतांसमोर कमी पडतील. आम्ही सुद्धा आयुष्यामध्ये परोपकार करा, या देवाला आमच्या सुद्धा शिव्या गोड लागतील. मी वाक्य 8 तासाने बोलतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या मंदिरातल्या देवासमोर जाऊन शिव्या देण्याची ताकद ठेवाल. कधी? ज्या दिवशी तुमचं मन सांगेल मी उभ्या आयुष्यामध्ये कोणाचं वाईट केलं नाही, मी उभ्या आयुष्यामध्ये कोणाला त्रास दिला नाही आणि एकाचंही नुकसान व्हावं हे माझ्या जीवानं त्या ठिकाणी कधी केलं नाही. जर ही प्रामाणिकपणे आमचं मत असेल तर मी 8 तासाने व्यासपीठाच्या गादीहून बोलतोय, जगाच्या पाठीवर तुम्ही देवालाही शिव्या देण्याची ताकद तुमच्यामध्ये उत्पन्न परमात्माच करेल. एक दैवी शक्ती तुमच्यामध्ये असेल. साधूंचं जीवन का त्या ठिकाणी साधूमध्ये एवढी तपश्चर्या, त्या ठिकाणी एवढं सामर्थ्य तयार होतं, त्याचं कारण आहे साधूंच्या आयुष्यामध्ये कोणाही जीवाचा न घडो मत्सर ही भावना असते. आणि एक वाक्य गेवराईकर मी आणखी पुढे बोलेल. खरं म्हणजे लोकांच्या डोक्यात भ्रम शिरला, भ्रम शिरला. सकाळी आपण उठावं, स्नान करावं, देवाला स्नान घालावं, मग देवाच्या नावाने 2-4 माळी जप कराव्या, म्हणजे पूजा झाली, म्हणजे परमार्थ झाला, अशीच व्याख्यान आपल्याकडे. मी एक वाक्य बोलतो गेवराईकर, खरं म्हणजे या उभ्या आयुष्यामध्ये फक्त हीच पूजा नाहीये. सकाळी उठावं, स्नान करावं, आपण स्नान झाल्यानंतर देवाला स्नान घालावं, आपण गंध लावावा, देवाला गंध लावावा, देवाच्या नावाने 2-4 माळी जप कराव्या, देवाला धूप अगरबत्ती दाखवावी, मंत्रघोष करावा, म्हणजे पूजा झाली, अशातला भाग नाहीये. अरे खरं म्हणजे एवढीच पूजा नाहीये, तर साधूने दुसरं प्रमाण दिलं. या उभ्या आयुष्यामध्ये बाबा रे जर कोणाचंच वाईट न व्हावं हे जरी तू आयुष्यात जपला तरी सुद्धा ही तुझी पूजाच आहे. कोणाही जीवाचा न घडो वेगळी पूजा करण्याची काय गरज आहे मला? कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वरम सर्वेश्वर पूजनाचे. हे सुद्धा पूजाचे म्हणले. म्हणून आमच्याही आयुष्यामध्ये तेवढं सामर्थ्य आमची संत आणि देव निर्माण करेल, पण लोकांचं चांगलं आम्हाला करता आलं पाहिजे, प्रामाणिक जगता आलं पाहिजे. नाही एखाद्याचं चांगलं करता आली तरी चालेल, पण कुणाचं वाईट व्हावं ही भूमिका सुद्धा आमच्या अंतकरणात यायला नको. आमच्या गीतकाराने किती भावना दिल्या महाराज. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पण त्याच्या हातातला त्या ठिकाणी पाण्याचा ग्लास हिसकावण्याची आम्हाला कोणी त्या ठिकाणी मुभा दिली नाही. एखाद्याला जर आम्ही जेवू घालत नसूया किंवा आपल्याला जर त्या ठिकाणी त्याला अन्नदान द्यायचं नसेल तरी चालेल, पण एखादा जर अन्नदान करत असेल तर त्याला आडवं न येणं एवढं जरी आपण जपलं तरी हा परमार्थच आहे. चला, माझ्या परमार्थाच्या व्याख्या मी किती मांडलं तरी कमी पडतील. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, आम्हाला या जगामध्ये देवाला सुद्धा ताकद असेल शिव्या देण्याची, पण कधी परोपकार आणि पुण्य आयुष्यात जपलं पाहिजे. कधी वाढेल ते पुण्य? ज्या दिवशी या जगामध्ये आम्हाला सगळीकडे देवत्व दिसेल. तुम्ही माझं बोलणं तुम्हाला कळतंय पण गेवराईकर, नाही तर मी भडा भडा बोलतोय आपलं, ताई असं नाही व्हायचं ना, नाही तर उगा माझं चालू आहे सांगायचं काम. आमचे कीर्तनकार फार सांगतात विनोदानं, ते म्हणे एका नातवाने म्हणे आजीला सांगितलं, म्हणे आजी, ती म्हणे काय झालं भाऊ? अगं म्हणे आपल्या गावात तुला घटना माहिती काय झाली? ती म्हणे काय झाली? अगं म्हणे आपल्या गावात ते पाटील नाहीत का? हा हा हा. अगं त्या पाटलाची बायको कोमात गेली म्हणते म्हणे. कोमात म्हणजे कुठं? कोमात म्हणजे हॉस्पिटलमध्ये. नातू म्हणला आजीला, आजी आपल्या गावातल्या पाटलाची बायको कोमात गेली. म्हातारी कशी म्हणती, भाऊ त्यांचं काय पाहिजे, ती आपल्या गावातले सगळ्यात श्रीमंत लोक आहेत, कुठं जाते? आता येड्यापणाचा बाजार नाही घेऊ. आता ते नातू सांगतोय काय, म्हातारी ऐकते काय? कृपया तुम्ही तसं होऊ देऊ नका. मी सांगितले, आयुष्यात जर परोपकार असेल तर आम्हाला ज्या दिवशी जगात देवत्व दिसेल ना, जगात जर देवत्व आहे ही भूमिका आमची असेल तर मला वाटतं उभ्या आयुष्यामध्ये आम्हाला जगात आमचं कधी पाप वाढणारच नाही, वाढणारच नाही. आम्हाला देवत्व पाहण्याची आज गरज आहे महाराज. प्रत्येक आत्ममय वंशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. एका गीतकाराने भावना फार गोड टिपल्या महाराज. मी मागे इंस्टाग्रामवर अपलोड केलं, बरेचसे तरुण माझ्यासोबत जॉईंट आहेत. खरं म्हणजे आम्हाला देव पाहता आला पाहिजे. आम्हाला आमच्या जर अंतकरणात परोपकार असेल ना, आम्हाला कुठेही देव दिसेल. म्हणतात ना, तो देव कुठे राहत नाही.